अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिवसेना शिंदेगट Kolhapur जिल्ह्याचे उपप्रमुख व माजी पंचायत समिती सभापती माननीय श्री अविनाश बनगे यांची सामाजिक व राजकीय कारकीर्द आदर्श व उल्लेखनीय अशी आहे. म्हणूनच खास धैर्यशीलदादा माने यांनी होऊ घातलेल्या रूकडी जिल्हा परिषदेसाठी तयारीला लागा असा स्पष्ट आदेश दिल्याने सत्तेच्या या सारीपाटात अविनाश बनगे हेच प्रमुख उमेदवार ठरणार असे चित्र पाहायला मिळते आहे. नुकतीच त्यांनी महामिडिया 24चे प्रतिनिधी रोहन देसाई यांच्याशी बातचीत केली आहे. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे बिगुल वाजले आणि सर्वच पक्षाचे गाव पुढारी गल्लोगल्ली फिरू लागले. पण अविनाश बनगे यांना न फिरता घरी बसून पाठिंब्यासाठी कार्यकर्त्यांचा रीघ लागली आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अविनाश बनगे हे रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून मिनी आमदार होण्यास उत्सुक आहेत. त्यांनी हातकणंगले पंचायत समिती सभापती म्हणून काम पाहिले आहे. त्यात शासनाची लोकप्रिय लाडकी बहीण योजनेतून मासिक मानधन मिळण्याकामी तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेले काम नक्कीच कौतुकास्पद आहे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. यामध्ये मुडशिंगीचे सरपंच गजानन जाधव, चोकाक गावचे सरपंच सुनील चोकाककर, मालेगावचे सरपंच कुंभार सर, महावीर विकास सोसायटीचे चेअरमॅन मनोहर पाटील इत्यादी या सर्वांनी प्रत्यक्ष भेटून पाठिंबा दिला आहे. त्यांना वाढता पाठिंबा विरोधकांना धडकी भरवणार आहे. अर्थातच खासदार धैर्यशीलदादा माने यांनी मागील निवडणुकीवेळी आपली विधानसभेसाठी उमेदवारी घोषित केली होती. त्यामुळे कोणी काहीही म्हणो याची मला पर्वा नाही, तेव्हा येत्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपणच प्रमुख दावेदार असल्याचा ठाम विश्वास अविनाश बनगे यांनी महामेडिया 24शी बोलताना व्यक्त केला आहे.
रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेत असताना इच्छुक उमेदवार अविनाश बनगे यांच्यासोबत माल्याचे सरपंच राहुल कुंभार सुद्धा उपस्थित आहेत. बघूया नेमकी आपली भूमिका काय ते मांडताय.
आमचे नेते माननीय खासदार धैर्यशील माने दादा, त्याचबरोबर माननीय आमदार अमोलरावजी महाडिक साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार विनयरावजी कोरे सावकर या सर्वांच्या नेतृत्वाखाली महायुती काम करते आणि याच्यामधून अविनाश बनगे यांनाच निश्चितपणे या ठिकाणी तिकीट मिळणार अशा पद्धतीची आम्हाला सर्वांना खात्री आहे. माननीय अविनाश बनगे साहेब हे पहिल्यांदा सभापती, हातकणंगले पंचायत समितीचे सभापती असताना त्यांनी केलेली कामं ही सगळ्या भागातल्या लोकांच्या अगदी 100% लक्षात आहेत. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेचे सुद्धा त्यांनी काम अतिशय जोरदार या ठिकाणी केलेलं आहे संपूर्ण तालुक्यामध्ये. आणि त्यामुळं अशा पद्धतीचा एक प्रामाणिक आणि सच्चा कार्यकर्ता ज्या वेळेला जिल्हा परिषदेमधून उभा राहण्यासाठी इच्छुक असतो तेव्हा निश्चितपणे महायुतीतले सर्व नेते ह्या त्यांचा 100% विचार करतील आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी ह्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या बरोबर बाकीचे सगळे जे काही त्यांच्याकडून ज्यांनी ज्यांनी या भागामध्ये काम करून घेतलेलं आहे अशा सर्वच नागरिकांचा त्या ठिकाणी निश्चित उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी सहभाग असेल.
सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागलेले आहे.
या निवडणुकांच्या माध्यमातून इच्छुकांनी आपल्या प्रचाराचा वेग वाढवलेला आहे. रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक असलेले शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख आणि लाडक्या बहीण योजनेचे हातकणंगले तालुक्याचे अध्यक्ष अविनाश बनगे हे सुद्धा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. Mahamedia24 या चॅनलमध्ये आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाविषयी त्यांचं मत काय आहे, त्यांचा नेमका विजन काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. बनगे साहेब, स्वागत. प्रथमतः दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण जिल्हा परिषदेची निवडणूक लढवू इच्छिता. नेमका जिल्हा परिषद मतदारसंघासंदर्भात आपला नेमका विजन काय असणार आहे?
पहिल्यांदा मी तालुक्यातील सर्व तमाम बंधू भगिनींना व माझ्या लाडक्या बहिणींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तालुक्याच्या बद्दल हा मतदारसंघ रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघ यातील दोन गावं आपली जुनी तिरून उडसिंग कटून फक्त यामध्ये मोजे वडगाव आणि मोजे तासगाव जोडलं गेलेलं आहे. तसं हा जुना मतदारसंघच आहे, फक्त दोन गावं गेलेली आहेत. आणि ह्या दोन गावामध्ये सुद्धा 1997ला ज्यावेळेस मी पहिली इलेक्शन माझ्या आयुष्यातील लढवली होती शिवसेनेकडून, त्यावेळेस ही दोन गावं आम्हाला होती नागाव पंचायत समितीमध्ये. त्यावेळेस हा मतदारसंघ नागाव
हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून आपण काम पाहिलेलं आहे. मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीनं आपल्या नेमका विजन कोणता असणार आहे?
मतदारसंघाच्या दृष्टीनं जे काही प्रलंबित प्रश्न आहेत शासन स्तरावरती त्याचा पाठपुरावा करणे, रेग्युलर फंडिंग हे येत शासनाच्या क्रायटेरियाप्रमाणे येत असतं, जात असतं, पण काही प्रलंबित प्रश्न असे आहेत की ते शासनाच्या नियमवाटीमध्ये बसत नाही, त्याच्यावरती पाठपुरावा करून ती कामं कशी निर्गत लागतील हे बघणं माझं उद्दिष्ट आहे. प्रत्येक हेडखाली फंड येत असतो आणि त्या पद्धतीने तो फंड खर्च होत असतो, पण काही मूलभूत गरजेचे जे प्रश्न आहेत तालुक्यामध्ये तो सोडवण्यासाठी माझा प्रयत्न.
सध्या रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून खासदार धैर्यशील माने यांच्या गटाकडून जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी सध्या प्रबळ दावेदार अविनाश बनगे हेच नाव सध्या संपूर्ण मतदारसंघावर चर्चेत आहे. मात्र पक्षाकडून आपणास थांबण्याची विनंती करण्यात आली, त्यावेळी आपली नेमकी भूमिका काय असणार?
पक्षाकडून मला थांबण्याची विनंती होणार नाही, कारण मला विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पक्षाकडून उमेदवार होऊन माझं नाव घोषित केलं होतं. पक्षाकडून लढणारं कोण आहे का याची चाचणी झाल्यानंतर पक्षाकडून मला विधानसभेसाठी मला उमेदवार म्हणून दाखवलं होतं, त्यामध्ये जिल्हा परिषदला मला कसं नाकारतील, मला नाकारणारच नाही. आणि आमच्या पक्षामध्ये एक शिस्त आहे, पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करतो. माझ्याबरोबर माझे उडशिंगीचे सरपंच साहेब गजानन जाधव, आमचे राहुल साहेब मालेचे सरपंच, आमचे चोकाकचे सरपंच सुनील चोकाकर, आमचे चेअरमन साहेब महेंद्र पाटील साहेब, हे सगळ्यांच्याबरोबर आम्ही विधानसभेला सगळीकडे काम करत फिरलो. आणि आता जिल्हा परिषदेसुद्धा आम्ही भेटीगाठी फिरतोय. जिल्हा परिषदेसाठी दादांनी मला पहिल्यापासून सगळ्यांना भेटीगाठी आणि आम्ही आमच्या रूकडी जिल्हा परिषद राहुल साहेब आम्ही मतदान म्हणजे भेटीगाठी चालू केली नाहीत, तर आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सगळीकडे फिरत आहे. आणि ह्या मतदारसंघाची उमेदवारी नाकारण्याचा मला प्रश्न येत नाही, मला ती मिळेल अशी माझी 100% गॅरंटी आहे. आणि लोकनेते एकनाथ शिंदे साहेब आमचे यांचा भगवा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला करायचं आहे, एवढं सांगू इच्छितो. त्यांचा प्रश्न आहे ते वरिष्ठ स्तरावरती आमचे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्याकडे पाठपुरावा करून असे जे प्रश्न पेंडिंग आहेत त्याला आमचं जास्त करून म्हणजे फॉलोअप राहील.
चोकाक येथील महावीर विकास सोसायटीचे चेअरमन आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून अनेक वर्ष सक्रिय असलेले मनोहर पाटील प्रतिक्रिया देण्यासाठी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. बघूया नेमकं काय म्हणतात.
आमच्या गावचे सुपुत्र माननीय श्री अविनाश बनगे साहेब हे रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. त्यांना मी आमच्या गावातील असंख्य बहुसंख्य मतानं मतदान करून आणायची जबाबदारी घेतो. तसेच रूकडी, माले, हेरले, मौजे वडगाव, तासगाव या ठिकाणी सुद्धा माझा सहकाराच्या माध्यमातून संपर्क आहे. या सगळ्या गावातून प्रचंड बहुमतानं त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असं मी या ठिकाणी.
रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून सध्या खासदार माने गटाकडून अविनाश बनगे हे नाव जोरदार चर्चेत आहे. या बनगे साहेबांच्या उमेदवारीबाबत आपण काय सांगू इच्छिता? या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत चोकाकचे सरपंच सुनील चोकाककर आहेत.
यावेळेला मी सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभकामना व्यक्त करतोय. मला जो प्रश्न विचारला, अविनाश आणि आमच्या घराण्याचा संबंध जवळजवळ 60 वर्ष झाले आणि अविनाशला मी 50 वर्ष ओळखतोय, लहानपणापासून त्याला ओळखतोय. मला यावेळेला त्यांच्या वडिलांची आठवण येते, सहदेव बनगे. ते चोकाकचे पहिले अनुसूचित जातीतील सरपंच होते आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि त्याच रक्ताचे आमचे अविनाश बनगे यांच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे काम करण्याची जिद्द आहे, सक्षम नेतृत्व आहे, त्यांना वारसा चांगला लाभलेला आहे आणि ते निश्चितपणे चांगले काम करतील आणि रूकडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांना तिकीट मिळेल याबद्दल मला 100% गॅरंटी वाटते.
आढावा घेत असताना या पंचक्रोशीतील एक अनुभवी नेतृत्व मुडशिंगीचं गेली 20-25 वर्ष जे नेतृत्व करतायत, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख आणि सध्याचे विद्यमान मुडशिंगीचे सरपंच गजानन जाधव हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. बघूया नेमकी काय भूमिका मांडतायत.
चोकाक गावचे सुपुत्र माननीय अविनाश बनगे साहेब अतिशय प्रामाणिक, तळागाळातून जे काम करणारा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून ते कार्यकर्ता म्हणून ज्याने आज खरोखर नाव उत्कृष्ट पूर्ण चोकाक भागामध्ये किंवा रूकडी जिल्हा परिषदमध्ये असू दे किंवा सगळ्या भागामध्ये तालुक्यामध्ये सगळ्यात नेतृत्व चांगलं करण्याचं काम अविनाश बनगे साहेबांच्याने आहे. आणि जिल्हा परिषदेत काही जर झालं तर अविनाश बनगे साहेबांनी मिळणार हे आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि त्याचं नेतृत्व अखंड जिल्ह्यापर्यंत पोचावं हे आमचं सगळ्यांचं मत आहे. आम्हाला कुठल्याही सर्वसामान्यांचा नेता म्हणून त्याला मानायला आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि त्याच्याकडे काम करण्याचे नेतृत्व आहे ही तळागाळापर्यंत प्रत्येकाच्या लोकांच्यापर्यंत पोहोचण्याची ही त्याच्याकडे प्रामाणिक जिद्द आहे. त्यामुळं ह्या भागातील सर्व महिला असतील, पुरुष असतील, ह्या सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी मतदान देऊन त्यांना सहकार्य करावं. आणि आमचे नेते धैर्यशीलदादा 100% आम्हाला खात्री आहे की ह्या ठिकाणची सीट काही जर झालं तर अविनाश बनगे साहेबांनी त्यांनी देतील आणि निवडून आणतील, एवढीच मी या ठिकाणी आमची इच्छा व्यक्त करतो.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामिडीया 24 सदैव तत्पर.